मार्गामध्ये आली आणि मुलं घेऊन कार्य करायला लागली. त्या माणसाला 10 ते 11 वर्ष होऊन गेले होते. ऐकल्या का? त्या बाईचा नवरा गायब झाल्याला 10 ते 11 वर्षे झाले होते, तेव्हा ते कार्यामध्ये आले. आणि त्या बाईला मी शब्द दिला, जिवंत असेल, मसनामध्ये गाडला असेल तरी येईल, मेला असेल तरी येणार. ही भागवत कृपा. त्या विश्वासावर त्या बाईने कार्य सुरू ठेवला. दिवसेंदिवस निघून गेले, 1 वर्ष झालं, 1.5 वर्ष झाला. त्याच्यानंतर त्याच्या स्वप्नामध्ये एक व्यक्ती वांडरू गेला. कोण गेला माहित नाही. त्याच्या स्वप्नामध्ये एक वांडरू गेला, त्याच्या दरवाज्यातून निघून द्यायचं नाही. तेव्हा त्या व्यक्तीला जाग आला, अरे माई, माझी पोरं मला थोडीशी मोठी झाली असतील, आता नाही आपण जावा. इकडच्या लोकांना तेरवीस करायला ठेवले होते फक्त. जेव्हा 11 ते 12, 12 ते 13व्या वर्षी तो व्यक्ती त्या ठिकाणातून मेंढबोडी गावला आला, तेव्हा लोक आश्चर्यचकित झाले. या एका 10-12 वर्षे, 13 वर्षे तयार झालेला माणूस आज कसा? बायको पोरा पाहते, बायको पोरा त्या ठिकाणी नाही, ती आपल्या माहेरी गेली होती तिच्या. त्या ठिकाणी गेला, बायकोही खुश झाली, मुलं बाळाही खुश झाले, सर्व झालं. आंघोळ पाणी केला, जेवण खावण झाला. त्या बाईनं मस्त उत्तर दिलं तिला, चला ठीक आहे जी म्हणे, तुम्ही आजपर्यंत नाही आले, आता आले ठीक आहे, पण मला तुमच्याजवळ राहता येणार नाही. का? मी तुमच्यापासून 13 वर्ष झाले दूर आहे आणि आज मी बाबाची सेविका बनलेली आहे. तर याच्यासाठी तुम्हाला त्या ज्या व्यक्तीकडे मी जात आहो, मार्गदर्शकाकडे, त्यांच्याकडे तुम्हाला यावं लागेल आणि या शब्दाची सोडवणूक करावं लागेल. तेव्हाच मी तुम्हाला माझ्या कुटुंबामध्ये वावरू शकतो, अन्यथा वावरू शकत नाही. असं का बाबा? नाही, तो असंच आहे. तोही माणूस तयार झाला आणि माझ्याकडे आला, त्याची सोडवणूक झाली, मंजूर झालं, कार्य केलं. करत असताना मुली लहानाच्या मोठ्या झाल्या. मोठ्या झाल्यानंतर एक मुलगी मोठी झाली आणि आता थोडंसं ओरडता घेतो, लहानाची मोठी झाली, त्या मुलीचं लग्न एका मुलासोबत अरकतोंडी, ते अरकतोंडी आणि दुसरी अरकतोंडी या महादेवाच्या, सॉरी, कुशेगाव अरकतोंडीमध्ये त्या मुलीला दिलं. आता दिल्यानंतर त्या मुलीचा लफडा तिच्या गावातच एका मुलासोबत होता, तिचा मेहुणा असेल. त्या मुलीला विचारलं, काही असेल तर सांगून दे बाई. काही नाही. त्या अरकतोंडीचा मुलगा चांगला होता, धनवान होता, गुणवान होता.
आणि हा गावचा मुलगा धनवानही नव्हता ना गुणवानही नव्हता. पहा देखायला फक्त चमडी भुरी होती. आता त्या चमडी भुरी पाहिलं या पठ्ठ्यानी पट्टीनी, आणि कधीचा प्रेम होता का नाही सांगितलं नाही. एकाएकी 15 दिवस लग्न होता. 15 दिवस लग्न आहे म्हणताना त्या मुलाला घेतली आणि उठून पळाली. मायबापाची मर्यादा तोडली. योगायोगानं मुलगी उठून पळाली. लग्न त्या मुलाचं कोटी नाही कोटी मुलगी मिळाली, तिचा लग्न झाला. हे मुलगी आपली इथे नांदू लागली. पण योगायोगानं परमेश्वराच्या घरी घडलं काय, परमेश्वराला लवकर त्याने लक्ष केलं, त्या मुलीला दिवस गेला. दिवस गेले, मुलगा जन्मास आला. जास्तीत जास्त महिना 2 महिन्याचा झाला आणि तिच्या त्या मुलाच्या वडिलाला, ज्या मुलाला घेऊन पळाली त्याला बिमारी मिळाली. बिमारी अशी मिळाली, जलपंडू झाला, मोठा फुगून गेला, त्याची भुरी चमडी उलाला लागली डांगरासारखा. आणि काही दिवस राहिला, काही पेलावलेला नाही, सीधा वरत गेला स्वाहा. विचार करा, ज्या मुलीचा बचपनापासून ते मुलगी मार्गामध्ये होती, 12 वर्षी तिचा बाप आला नाही, 13व्या वर्षी तिचा बाप तिच्या घरी आला. असा भगवान त्याच्या घरी होता. तरी पण त्या मुलीनं ती एवढी मोठी मर्यादा तोडली, तेवढा मोठा 7-8 एकर एकर जमीन कास्तकार माणूस, तो मुलगा फक्त रंगाने काळा होता, मेकॅनिक माणूस, त्या मुलगा पसंत नाही आला आणि त्या भुऱ्या चमडीवाल्या माणसाला ते घेऊन पळाली. गुणवानही नव्हता, धनवानही नव्हता, फक्त पहाड नाकनाक बरं मासऱ्या मारत होता, ज्याचा जीव राहील. त्या पोरीनं अक्क मर्यादा तोडली म्हणून तिचा पतिदेव तिच्या अर्ध्या आयुष्य नाही झाला, निघून गेला. आज ते लहानच्या छोट्याशा मुलाला घेऊन रानपण घरात त्या मेंढ्या मुली. म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो, माणसाच्या मानावर सूर्य आली तरी चालेल, मर्यादा तोडू नका. ज्या व्यक्तीची मर्यादा तुटली, ज्याचं मन दुखलं, तो कधी काय होईल काही सांगते. म्हणून म्हणतो, सत्य हाच भगवान, सत्य हाच खरी भगवान आहे, तुमच्याच जवळ आहे. प्रेम हाच खरी आपला विश्वास. या विश्वामध्ये राहत असताना कुणाचा न विचार करता, बाप भावाचा कुणाचाही नाही विचार करता, आपल्या सत्य कार्याचा विचार करा, आपल्या संस्काराचा विचार करा, आपल्या स्वाभिमानाचा विचार करा. मग त्या ठिकाणी कोणी असो, बाप असो, भाऊ असो, पोटचा पोरगा असो, आम्हाला काही करायचं नाही. कारण आम्ही इथे एकटे आलो. प्रत्येक माणूस एकटाच आले आणि आपल्याला जाताना काय करायचं? मानवतेचे, मानव धर्माचे कार्य करून जायचं, हीच बाबांनी शिकवण दिलेली आहे. आणि हीच शिकवासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आता तेढा बागडा वेडा वाकडा होतेच, कोणाला काही नाही असं तसं काही बोलणं होते, ही नॉर्मल गोष्ट आहे. पण अतिशय आपल्या कुटुंबामध्ये बंधूनो एकता निर्माण ठेवा, मर्यादेचे पालन करा, सद्भावना ठेवा, सत्कार्य करा. परमेश्वरी कार्यासाठी कधीही मागं पाहायचं नाही, कधीही मागं पाहायचं नाही. त्यातच तरी परमेश्वर आहे. परमेश्वर दिसत नाही, त्याचे गुण दिसतात, त्याची कृपा दिसते. बंधू, या ठिकाणी बरंच काही बोललो, माझं काही बोलताना काही चुकलं असेल तर भगवान बाबा हनुमानजी माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफ करतील आणि सर्व अध्यक्ष, सचिव, संचालक सर्व मला माफ करावा असं मी सर्वांना माफी मागतो आणि याच ठिकाणी आपला रजा मागे घेतो. नमस्कार.